ही मालिका पूर्णतः काल्पनिक असून निव्वळ मनोरंजन हाच तिचा उद्देश आहे. या मालिकेतून अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे असा वाहिनीचा कोणताही हेतू नाही. या मालिकेतील कथा, स्थळ, घटना किंवा पात्रे पूर्णतः काल्पनिक असून त्याचा जिवंत किंवा मृत व्यक्तीशी कोणताही संबंध नाही. कोणा व्यक्तीच्या, धर्माच्या किंवा प्रांताच्या भावना दुखावण्याचा निर्मात्यांचा किंवा वाहिनीचा अजिबात हेतू नाही. अशा अंधश्रद्धा, भ्रम, गैरसमजुती यातून भयमुक्त व्हावा हा या मालिकेचा आणि वाहिनीचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
गणपताबा, गणपताबा, आमचा अण्णा कुठे दिसलत काय?
नाही रे बाळा संपत.
अहो आबा, अहो आबा, आमचा अण्णा काल रात्री त्याला मी झोपाय गेलत, सकाळच्या अण्णा घरला या नाहीत आणि आमची दोन मसरे त्यांच्याशिवाय धारच येत नाहीत.
ते पैसेच.
अरे ते मोळा मारलेलं, चला चला बघूया. चंग्या, महिपत पैलवान आमच्यात नाही राहिलं. रात्री बहुतेक मोळा मारायच्या नादात भूताच्या भ्यान जीव सोडला गड्यान.
त्या खवलेल्या बाईने घेऊ खाल्ली की पैलवानाला. तुम्ही लावली सा पैसे, गेला पैलवान.
मी माप लावतोय पैस. बरं ते आता असू दे, भांडत बसायची येळ नाही. बाळूला सांगून गाडी सांगा, एकटा दोघांना उचलणारा गडी नाही हो.
अहो आबा, आमच्या अण्णाला काय आले हो?
अरे लेका, अण्णा देवाघरी गेला, रडू नको बा.
अण्णा, अण्णा, उठा की अण्णा, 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 अण्णा.
मग महाराज, कशामुळे माझा आजा मेला? भीतीमुळे की भूतामुळे?
त्यांना झटका येणे एक निमित्त होतं.
मग महाराज, ती मगाशी म्हणलेल्याप्रमाणे ती खवळलेली बायको.
तेच तेच मूळ कारण आहे. ती खवळलेली बाई एक सुवासीन आहे. तिचं चार वर्षापूर्वी लग्न झालं होतं. तिला अडीच वर्षाचं एक मूल आहे. तिच्या सासरच्याकडून तिला कायम त्रास व्हायचा. मुळात तिचा नवरा, ननन, सासू यांच्या त्रासाला कंटाळून तिने एक दिवस त्या झाडाला लटकून आत्महत्या केली. तेव्हापासून पंचक्रोशीमध्ये एक त्या खवळलेल्या बाईचा नियम आहे, गावामध्ये कोणतंही मंगल कार्य असो त्या झाडाजवळ जाऊन सासू, सासरा, ननन यांनी नाक घासून माफी मागायची आहे, मी इथून पुढे वाईट वागणार नाही म्हणून.
होय होय, बरोबर आहे.
माफी नाही मागितली तर कुणाचंच लग्न जुळून येत नाही, आणि जर जुळून आलंच तर संसारामध्ये अनेक विघ्न येतात.
मग मला पण माफी मागावी लागेल.
होय, पण तुझ्या बाबतीत वेगळी कुठली आहे.
कसली?
तुम्हाला एक काम करावं लागेल. दहा दिवसानंतर अमावस्या आहे. त्या अमावस्याच्या बरोबर मध्यरात्री त्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला नाक घासून माफी मागावी लागेल. तुझ्या आज्यानं चुना लावलेला मोळा उपसून काढायचा आहे.
अहो महाराज, ती मोळा एवाना तांबरला बी असेल.
असेल ही नसेल ही, पण तो मुळा काढायचाच. तुम्हाला पटो अथवा न पटो.
पण महाराज, एक शंका होती.
विचार बाळा,
मला आमुष्याला एकटं जावं लागेल?
असं काहीच नाही. तुम्ही कितीही जण जा, पण तो मोळा उपसल्यानंतर कुणीही मागं वळून पाहायचं नाही. तो मोळा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा. ते कार्य पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जेवढी सगळी असाल तेवढी सगळी माझ्याकडे यायची.
बरं महाराज, आम्ही निघतो.
पण महाराज ही
ही माझी मुलगी दीड वर्षापूर्वीच वारली.
पण मगाशी आम्ही तिला
बाहेर पाहिली, होय होय, त्या शेजारच्या घरातील पोराबरोबर पळून गेली. त्याच वेळी ती मला मेली.
पण महाराज, बर चल चल.
कुठे गेले तरी?
मला मुताय जातो म्हणून सांगितल्यात, गेल्यास तरी इथं कुठं तरी बघा. चला चला.
चलो.
अरे कवी, तुला कवापासून हुडकाले मर्दा.
अरे त्या सुंदर रुपड्यावर माझा जीव अडकला. त्या नजरेनं माझ्या काळजाला घाव घातला. तिने एकदा वळून पाहावं तसं माझं हृदयात ठोकच चुकते.
अरे चुकतील नव, बंद पडतील. अरे ती साधी सुधी मुलगी नाही.
होय, नाही ती साधी.
अरे तू तुझी कविता बंद कर, ती भूत आहे भूत.
हम्म उगाच जळू नको, वहिनी आहे ती तुझी. पलट पलट पलट.